नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यानंतर देशातील प्रत्यक्ष करामध्ये साडे तेरा टक्क्यांची वाढ झाल्याचे अर्थमंत्री Arun Jaitley यांनी सांगितलं. खरं तर नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यानंतर विरोधकांनी यावर कडाडून टीका केली, परंतु याचा फायदा अर्थव्यवस्थेला झाला असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर कर वसुलीत तर वाढ झालीच, त्याचप्रमाणे सेवा आणि उत्पादन शुल्कात देखील वाढ झाल्याचे त्यांनी म्हटलं आहे. नोटाबंदीच्या निर्णयानंतर काही दिवस चलन कल्लोळ होता, परंतु आता बँकेमध्ये मुबलक प्रमाणात पैसा उपलब्ध आहे, त्यामुळे आता हा तुटवडा देखील कमी झाला आहे आणि त्याच्यामुळे हळूहळू देशामधील परिस्थिती सुधारेल असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे नोटाबंदीच्या निर्णयानंतर जो काही संयम नागरिकांनी दाखवला आहे याबद्दल त्यांनी आभार मानला आहे. नेमकं Arun Jaitley यांनी पत्रकार परिषदेत काय म्हणाले याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.